तर नमस्कार मैत्रिणींना, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि देवांच्या स्कूलची तयारी मला करायची होती, तर इथं मी देवांचे कपडे वगैरे काढून ठेवले होते. आणि त्यानंतर मग देवांश झोपलेला होता, आठ वाजले होते आणि त्याला पण उठून तयार पण करायचं होतं. तर इथं आठ वाजले तुम्ही बघू शकता. तर मध्यंतरी मी म्हणजे महिना महिना दोन दोन महिने व्हिडिओ टाकले नाही, त्याचं कारण की मी ना संभाजीनगरलाच होते देवांशजवळ, तर तिथं काही टाईम भेटत नव्हता मला शूट काढायला किंवा मग व्हिडिओ अपलोड करायला, एडिटिंग करायला. तर देवांश आणि भार्गव खूप भांडणं करायचे, देवांशपेक्षा भार्गव त्याला खूप मारायचा, त्याच्यामुळे मला खूप लक्ष द्यावं लागायचं दोघांवर. त्याच्यामुळं मग मी काही व्हिडिओकडे जास्त लक्ष दिलं नाही. आणि देवांशबरोबर पण मला जास्त काही राहायला भेटत नाही जळगावला असल्यामुळे, मग त्यामुळे म्हटलं चला आता त्यालाच टाईम देऊ आपण. तर तीन महिने फुल टाईम मी त्याला दिलेला आहे माझा. आणि आई बाबाला पण गावाकडे जायचं होतं ना, आई बाबा गावाकडे गेलेले होते शेताच्या कामासाठी, तर मग हे दोघांना पण मला हँडल करायचं असायचं. तर आता इथं मला आहे देवांशला टिफिनसाठी ना पोटॅटो चीज बॉल द्यायचे होते, तर त्यासाठी मी ते ना चीज बॉल करत होते. तर बटाटे उकडून घेतले होते आणि त्यामध्ये थोडीशी हळद पावडर, मिरची पावडर थोडीच टाकली होती, कारण तो तिखट खात नाही. जिरे वगैरे टाकून घेतले आणि ते सगळं एकजीव करून घेतलं. नंतर त्याचे चीज बॉल बनवून घेतले आणि पोटॅटो चीज बॉल तयार करून मी त्याला टिफिनला दे दिले. आणि मला सगळंच हँडल करायचं होतं, कारण स आमच्या ज्या मावशी होत्या कामवाल्या, तर त्यांचा accident झाला होता, म्हणजे त्या गाडीवरून पडल्या होत्या, तर त्यांना खूप जास्त लागलं होतं. त्या पण सात आठ दिवस येणार नव्हत्या. मग सगळं मलाच करायचं होतं. तर मग मी सकाळी लवकर उठले होते आणि आधी भा देवांशचा टिफिन रेडी केला. तोपर्यंत भार्गव वरच्या बेडरूममध्ये झोपलेला होता, त्याचे पप्पा त्याच्याजवळ थांबले होते. तर त्याच्या पप्पांची ड्युटी तीन महिने पोस्टिंग लागली होती, तर ते येऊन जाऊन करायचे, काही दिवस ड्युटीला जायचे आणि सुट्टी असली की घरी यायचे. त्यामुळे मग मी काही जळगावला थांबलेच नाही, म्हटलं नको तेवढे दिवस आपण देवांशकडे थांबू. त्यामुळे मग मी देवांशजवळच थांबले होते. आणि आता तुम्ही इथे बघू शकता माझे चीज बॉल अशा पद्धतीने रेडी झालेले, म्हणजे मी बाकीचे सगळे रेडी करून घेतले आणि मग ते पटकन तळून घेतले. आणि हे तर त्याचा टिफिन रेडी झाल्यानंतर मग मी त्याला उठवलं उठवलं म्हणजे तोच उठून आहे ना पटकन वरती बेडरूमकडे गेला.
पावणे नऊ झालेले आता आणि बा देवांश पण उठलाय, वरती गेलाय, त्याला बोलून आणते आता.
तर इथे पावणे नऊ झाले होते आणि तो उठून वरती निघून गेलेला होता. तर त्याला उठवायला बोलवायला मी गेले होते.
कुठं चल आंघोळीला. तू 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 को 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 चला.
तर त्याला मी बोलून आणल्यानंतर मग आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे केलं देवांशला आणि त्यानंतर मग त्याला खाऊ वगैरे घातलं.
मस्त मस्त चीज बॉल खाणार आहे आता देवांश.
खाऊ घातल्यानंतर मग त्याला रेडी केलं, ड्रेस वगैरे घातला स्कूलचा. आणि त्याला तयार करणं म्हणजे खूप अवघड आहे, कारण तो आहे ना खूप टाइमपास करतो ड्रेस घालायला, टाय लावायला. तर तसं मला ऐकतो तो, पण आय आजीला खूप जास्त त्रास देत असतो. तर आता इथे मी त्याला रेडी करून घेत होते, तर तेवढ्यात भार्गव त्याच्या खोडी काढत होता, त्याला मारायचा, काही काही करत असायचा. तर इथं थोड्या वेळ शांत बसला, पण त्याला बघवतच नव्हतं. मी देवांशला रेडी करायला लागले का त्याला खूप हे व्हायचं. तर मग नंतर मग इथे देवांशची सगळी तयारी वगैरे झाली. नंतर मग मी त्याचे पप्पा आणि आम्ही त्याला स्कूलमध्ये सोडायला गेलो. तर देवांशची आणि माझी रुटीन अशीच असायची भार्गवची. भार्गवला जास्त वेळ देता नव्हतं येत, म्हणजे त्याचे पप्पा असले की त्याचे पप्पा त्याला जास्त सांभाळायचे आणि मी देवांशला, कारण आजी बाबा दोघं पण घरी नसल्यामुळे हे दोघांना हँडल करणं खूप अवघड आहे. कारण दोघांचा पण स्वभाव असा आहे ना, खूप ॲक्टिव्ह आहे ते आणि खूप भांडणं पण करतात, खेळता पण.
काय आहे? कशात शेंगदाणे? असू द्या.
त्याच्यामुळं ना त्यांच्यावर खूप लक्ष ठेवावं लागायचं, कारण ते काही पण कुटाणा करून ठेवायचे घरामध्ये. तर आता देवांशला स्कूलमध्ये सोडल्यानंतर मग मला भार्गवचं पण आवरायचं होतं. तर औरंगाबाद ते संभाजीनगरमध्ये माझी सगळी रुटीन अशीच असायची. आधी देवांशचं तयारी करून द्यायची, त्याची झाल्यानंतर मग भार्गवची करायची. भार्गवचं झालं की मग धुणं भांडे, घरातला पसारा, घरात पसारा पण खूप होतो. छोटे मुलं घरात असले ना की पसारा पण खूप असतो, तुम्हाला पण माहीतच असेल ज्याच्या घरी मुलं असतील त्याच्या घरी, कारण आपण पुढं आवरतो आणि मुलं
थांब ना.
उशीर झाला.
पाठीमागे पसारा करत असतात. अशा पद्धतीने आमची रुटीन चालू असायची संभाजीनगरला. त्याच्यामुळं मला काही मी शूटिंग क काढून ठेवलेली आहे मोबाईलमध्ये काही काही व्हिडिओ, तरी पण मला टाकायला वेळ भेटला नाही. महिना महिना होतो पण माझी एडिटिंग होत नाही. तर आता मी रेग्युलर राहण्याचा प्रयत्न करेन.
तर आवरलंय आता देवांशचं, तर देवांशला आम्ही शाळेत सोडायला चाललोय आता.
आता मी आलेले आहे जळगावला.
चल <laughs> चला. अगं बाई, अगं बाई, पळा.
दप्तर.
चला चला, ते चाबी
अरे चाबी घ्यायची. कुलपाची कुलपाची.
सुरू झाली आणि आता आम्ही आत्ताशी चाललोय, है ना? नाही, अजून नाही झाली सुरू, है ना?
हे हात काढ. चला बघ.
आमच्या स्कूल स्कूल मध्ये दादा आमच्या पुढे गेला, हुशार दादा झाला आता आमचा. बॅग आमच्याकडे ठेवली आणि देवांश पुढे गेलाय स्कूल मध्ये, तिथंच त्याची स्कूल. ए थांब रे, गाडी आली.
देवांशला संभाजीनगरला स्कूलमध्ये ठेवलं, त्याचं कारण हेच आहे की स्कूल पण जवळ आहे आणि त्याच्या आजी बाबा त्याची खूप जास्त काळजी पण घेता. माझ्याच्याने एवढं झालं नसतं, कारण मिस्टरांची ड्युटी खूप हार्ड आहे, कारण त्यांना नाईट पण असते, डे पण असते, कधी कधी सुट्टी पण नसते. त्याच्यामुळं आमच्याच्याने थोडंसं दुर्लक्ष झालं असतं अभ्यासावर आणि त्याचे बाबा खूप जास्त अभ्यास घेतात त्याचा आणि खूप त्याची काळजी पण घेतात. त्यामुळे आम्हाला काहीच वाटत नाही असं, म्हणजे नाही का बा दुसरीकडे ठेवला किंवा काय, पण म्हणजे मनातून वाटतं की आपला मुलगा आहे असं तसं, आठवण खूप येते, पण मग असं थोडंसं मन धीट पण करावं लागतं.
दादाला बाय बाय केला आहे ना आपण.
कुठे गेला दादा?
गेला स्कूल मध्ये, स्कूल मध्ये गेला आहे ना.
हम्म? दादा कुठे गेला?
कुठे गेला रे दादा?
होय चल.
अरे अरे तुला नाही स्कूल गेला दादाला आहे. आपण पुढच्या वर्षी जाऊ हा?
कुठे गेला दादा?
दादा अरे दादाला स्कूल नको का मग? दादाला शिकायचं नाही का? अभ्यास करायचा ना दादाला. हा अभ्यास तरी कसं करायचं? तुला करायचं? कुठं जायचं? हम्म?
कुठे गेला दादा?
गेला आता स्कूल मध्ये आहे ना दादा, स्कूल मध्ये गेला ना. आता आम्हाला बोर झाले दादा गेला तर.
हा, इथं इथं स्कूल आहे आमची
इथं स्कूल आणि इथं घर.
आणि इथं घर आहे आमचे.
रडला नाही काय नाही,
राणी पण सोडायला येत असती.
रडला नाही, मस्त गेला.
हम्म.
अजिबात रडत नाही, त्याला स्कूल आवडती पण.
हम्म.
चलो.
कोको मॅडम लावलं होतं.
कोकोमेलन लावलं होतं का?
हा भार्गवचा
कुठं लावलं होतं? कोणत्या रूम मध्ये?
लिव्हिंग.
लिव्हिंग रूम मध्ये.
आणि तिथं ना पंप
हा हा
भार्गव टीव्ही होती.
भार्गवची टीव्ही होती. मग
आणि टीव्ही टीव्ही
कोणतं गाणं होतं?
काय होतं तिथं?
Round round round.
हा राऊंड अँड राऊंड.
असं
मी ऐकलं होतं कोको मेलन.
ऐकलं?
तुला मज्जा आली आज स्कूलमध्ये?
हा माहिती.
मज्जा आली का?
काय खाल्लं तू?
काय खाल्लं?
मी काहीच नाही खाल्लं.
टिफिन नाही खाल्ला का बरं?
नाही, मला आवडलं नाही.
कशामुळं?
मी सगळ्यांच्या पाहून
हा
छान छान पाहून मला वाटलं ते आता मी बिलच करेल.
हा, मम्मी पण छान छानच दिलत ना तुला आज. हा, मग तू तर खाऊन गेला होता तेव्हा तुला आवडलं ना? हा
मी मॅमला म्हणलं की माझं पोट भरलंय.
हम्म. हा का? मग मॅम काय म्हंटल्या?
हम्म.
ठीक आहे.
हं, ठीक आहे म्हणे का? मग तू खाल्ला नाही?
नाही खाल्लं.
मॅम बोलल्या का तुला असं आणलं म्हणून?
मम्मा मम्मा
हम्म हम्म चीज बॉल आणलं म्हणून ओरडल्या मॅम?
मम्मा
नाही ना?
मम्मा मम्मा
काय म्हणल्या? हो
नाही.
हा,
माझ्या पाय बघ.
काय म्हंटले सांग. वा वा सुंदर. मॅम काय म्हंटल्या रे?
मजा करत होतो.
मजाक करत होतो का? कशामुळे तू माझी मजाक करतो? हा, तुला खायचं नव्हतं ना म्हणून तू खाल्लं नाही ना?
मम्मी मला पाणी दे बरं माझ्या टिफिन बॉक्स मधून.
पाणी तुझ्या टिफिन बॉक्स मधून द्याव. मग मज्जा आली ना आज?
मज्जा लागली.
हम्म.
मम्मी ती बॉटल होती ना काळी काळी, त्याच्यातून टिफिन मध्ये पाणी येत होतं.
हम्म? हम्म?
पाणी गळलं गळलं पाणी.
पाणी येत होत. अरे जाऊ दे, आपण तुला दुसरी बॉटल घेऊ.
हम्म.
हा, छान बॉटल दे मग ते.
हे बघ ओलं झालं सगळं.
अरे अरे अरे, बॉटल बोगस निघली मग.
हम्म.
मला तर वाटलं चांगली निघल.
तू म्हणलीच होती.
हम्म.
नाही ना?
धुमाटवाल्या असंच करत्या, महंगी बॉटल देत्या आणि तुटलेलीच बॉटल देते.
हा ना, हा हा ना, कळत नाही त्यांना आहे ना.
काहीच नाही खाल्लं बाळा तू? सॉस?
सॉसचा डब्बा कुठे? सॉस खाल्ला? हम्म, काहीच नाही खाल्लं त्यांनी तर, काहीच नाही खाल्लं.
ते काय लागलं त्याला? सॉक्स लाग ते शर्टाला काय लागलं?
इकडे
अरे आता सॉसच लागले.
मी म्हणलं ना.
मग आता त्याला धुवून काढावं लागल. सॉस खाल्ला तू फक्त, म्हणून मी तुला सॉस देत नाही.
मी एक- एकच खाल्लं.
हे हे बघ, हे वरचं वरचं खाल्लं त्याने.
काय खाल्लं? सगळं टिफिन तसाच आणलाय देवांशनी. मी तेवढं चांगलं करून दिलं होतं तरी खाल्लं नाही. होऊन गेला होता सकाळी सकाळी इथून, त्याच्यामुळे त्याला भूक नव्हती.
हम्म, पोट भरलेलं होतं. कालचा रेटा होता त्याच्यामुळे.
तर माझी
हम्म, चीज बॉल खाल्ले होते त्याने इथं. मग आज काय शिकवलं तुम्हाला टीचरनी? काय शिकवलं आज?
A B C D A B C D E F G H I J K.
A B C D.
हा, पुढं एल एम एन.
अरे ते बाहेर लंचच्या तिथं बसलो होतो.
अरे वा, अरे वा.
लंच केलं आणि पटकन तिथं बसलो.
हम्म.
मॅमनी म्हणलं तर
मॅम काय म्हंटल्या? टिफिन खाय म्हणल्या का?
अरे आमच्या फोटो काढत होत्या वर.
हा का? हा, आता ते नको काढू हा बाबू, मी आताच ठेवले.
तुला आलं. नको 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 नको.
खूप पसारा आहे अजून घरात, मावशी येणार नाही ना, मग मला आवरावं लागत की नाही. मी आताच भांडे घासले आणि तेवढा तो आला, सगळं काम पडलं.
ये इकडे बाळा, शर्ट काढ चल.
आता आता
तर माझे आंघोळ वगैरे झालेले आहे आणि आता दीड वाजलाय, देवांश पण आलाय. देवांशचं आवरलं आणि आता खाली जाते. भांडे वगैरे घासून झाले होते देवांश यायच्या आधी. तर अजून घरात खूप सारा पसारा पडलेला आहे, बेडशीट वगैरे नीट करायचं, इकडं थोडासा पसारा पडलाय तो पण आवरायचा आहे. आणि आता कपडे भिजत घातले, कपडे घेऊन जाते खाली आणि कपडे पहिले धुवून टाकते. आणि आता माझे देवांश माझ्यासोबत खाली येणार आहे, है ना? चला. भार्गव भार्गवचे पप्पा गेले वरती, त्याला झोळीत टाकले वर.
ब्लँकेटच्या खाली होता.
हा का? तर इथं असे भांडे झालेले आहे आता. हे सगळे भांडे थोड्या वेळाने वर नेणार, आता याच्यातलं थोडंसं म्हणजे सुकून जातील तर हे वर घेऊन जाईन. आणि आता कपडे धुते, तोपर्यंत देवांशला इथं झोक्यात बसवते. तर देवांशच्या आजी बाबा गावाकडे गेलेले आहे ना रे?
पण आठवण इतकी येते मला.
आठवण येते तुला? मग येणार ते आता थोड्या दिवसांनी, दोन दिवसांनी अजून.
कोण?
मी आजीला फोन केला होता, आजी मला म्हणली की मी दोन दिवसांनी येणार आहे. हम्म? मग तुला करमत आहे ना? तुला आजी बाबाशिवाय करमत नाही का रे?
हा तुमच्याशिवाय बी करमत मला आणि आजी बाबाशिवाय बी
हा का? दोघांशिवाय पण करमत नाही? मग आता आम्ही आहे ना आता, मग आजी बाबा आल्यावर करमन का तुला?
करमत. हा
आता करमत ना आमच्या बरोबर?
आणि तू हा
हा ना. तुला जळगावला स्कूलमध्ये यायचं का या स्कूलमध्ये राहायचंय? हं?
नाही हा नाही दुसरा जळगाव आणायचा भागचा नाही ना.
इथंच राहणार ना तू?
नाही इथं नाही, जळगावला घेणार.
मग हा काय इथेच राहणार आहे. तुझी फ्रेंड्स तर सगळे इथंच आहे ना?
खेळून काय मला खेळून बी नाही देत.
नाही का? कशामुळं?
काही मी गंदा बिंदा नाही आहे.
नाही ना, तू गंदा बिंदा नाही आहे, मग तू तर स्वच्छ आहे ना.
बनीन घालतो
हम्म, छान छान राहतो,
आणि शाळेत बी जातो, मग सगळे.
शाळेत पण जातो. चला आता बसू तुला झोक्यात.
हा अरे मोबाईल तर घेऊ दे.
चलो बर. पर्यंत आता माझं काम आवरत नाही तोपर्यंत मला देवांशला मोबाईल द्यावा लागणार आहे. तर आता त्याला मी थोडा वेळ मोबाईल लावून देते.
स्केटिंग.
आणि स्केटिंग
किती
चला आता घेते मी पहिले कपडे धुवून.
भार्गवचे पप्पा भार्गवला ना झोपवायला वरती घेऊन गेले होते बेडरूममध्ये आणि मग मला कपडे पण धुवायचे होते. तर देवांशला मग मी खाली घेऊन आले आणि झोक्यात बसून दिलं आणि मग मी माझे बाकीचे कामं केले. तर खूप जड जायचं मला सगळं सांभाळायचं, म्हणजे नाही का धुणं भांडे फरशी मुलं सांभाळणं किंवा बाकीचे एक्स्ट्राचे कामं खूप असायचे, कारण दोघं खूप पसारा करायचे आणि ते आवरायला मला पण तरी पण मला करावं लागलं. कारण आमच्या मावशी ते तुम्हाला सांगितलं त्यांचा accident झाला होता, त्याच्यामुळे ते येणार नव्हत्या. तर इतक्या दिवस मग मला त्यांच्यात वेळ गेला मुलांमध्ये आणि बाकी गोष्टीमध्ये, त्यामुळे मी व्हिडिओ काही टाकू शकले नाही. तर आता इथून पुढे आपले व्हिडिओ येत जातील, तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा केलेला नसेल तर. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा, कारण आता इतक्या दिवस तर माझ्या चॅनलवर खूप मोठा गॅप पडलेला आहे, त्यामुळे आपले व्ह्यूज पण डाऊन झालेले आहे आणि इथून पुढे रेग्युलर राहिले तर कदाचित व्ह्यूज वाढतील पण. आणि अशीच माझी रुटीन होती संभाजीनगरची. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा.
इकडं मस्त आता सगळे कपडे धुवून झालेले आहे. देवांशचे स्कूलचे पण धुतले, कारण त्याने आज टोमॅटो सॉस <laughs> ड्रेसवर डाग पाडला होता म्हणून धुतले. तर इकडं असे हे धुतले, सगळे वाळत टाकून झाले आता. आणि आजला भूक लागली, देवांशला खायला देते आणि मग देवांश खाऊन झोपणार आणि उठल्यावर बरं कॉफी कॉफी करून देणार त्याला मी.
काय नाही नको तिथे.
आणि आता मग तो झोपणार आहे ना, उठल्यावर स्टडी करणार आहे ना.
खेळायला खेळायला.
आ मग खेळायला जायचं, एक तास स्टडी एक तास खेळायला आणि मग पुन्हा झोपायचं. म्हणजे गोली बाय कर, बाय, भेटू परत. देवांशला कॉफी प्यायची होती आणि देवांशला कॉफी बनवली आणि देवांशने अर्धी पिलेली आहे. आणि आता इथं बसलाय तो, त्याला पहिलं आता थोडा वेळ खेळून देते. आणि तो आता देवांश कॉफी पिलाय आता, आणि आता मी त्याला पहिलं झोपी घालते, म्हणजे थोडा वेळ झोपी घालून अजून तो खेळतोय. तर मी तोपर्यंत ना किचनवरचा पसारा आवरते. इकडे पसारा पण खूप जास्त आहे, किचन क्लीन करते आधी आणि किचन क्लीन झाल्यानंतर मग बाकी फरशी वगैरे पुसून घेते. तर आता इकडे आहे ना हॉल मी क्लीन केला आहे, सगळं आवरलंय आता बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी. <laughs> ए काय तसं येड, एक हात बाहेर काढला आणि चालला, बरं नाही. तर आता ना हॉल बऱ्यापैकी सगळा क्लीन झालाय. तर आता फक्त इथला थोडासा पसारा बाकी आहे, तर हा पटकन आवरून घेते आता आणि मग झालं, मग फरशी वगैरे पुसून घेईन.